पाचू हे रत्न केव्हा आणि कोणी कसे धारण करावे? होईल मानसिक शांतीची प्राप्ती. नशिबाची साथ असेल तर माणूस काहीही साध्य करू शकतो हे म्हणतात ते खोटे नाही. तुम्ही याचा प्रत्यय घेऊ शकता. ज्योतिषशास्त्रात बुध ग्रह हा बुद्धी आणि करिअर व्यवसाय मजबूत करण्यासाठी मानला जातो. असे मानले जाते की जर कुंडलीत बुध ग्रह बलवान असेल तर ती व्यक्ती बुद्धिमान आणि हजर जबाबी असते. प्रत्येकजण त्याच्या प्रतिभेचा विचार करतो. पण जर कुंडलीतील बुध ग्रह जर कमकुवत असेल तर त्या व्यक्तीला त्याच्या करिअर व्यवसायात खूप त्रास सहन करावा लागतो. बुध कमजोर असताना अनेकदा व्यक्तीला बोलण्यात दोष असतो. अशी व्यक्ती समाजात बोलताना अनेकदा संकोच करते किंवा घाबरते. ज्योतिषशास्त्रानुसार कमजोर बुधाला मजबूत करण्यासाठी पाचू रत्न धारण केला जातो, जो बुध ग्रहासारखा हिरवा असतो. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पाचू किंवा पन्ना हे एक रत्न हिरवे आहे, ज्याचा संबंध बुध ग्रहाशी असल्याचे मानले जाते. रत्नशास्त्रानुसार पाचू रत्न धारण केल्याने बुध ग्रह बळकट होऊ शकतो. कुंडलीतील ग्रहांची स्थिती आणि राशीनुसार रत्ने प परिधान करावीत. पाचू घालण्याचे हे काही नियम आहेत जे पाळणे आवश्यक आहे. पाचू रत्न योग्य पद्धतीने आणि योग्य पद्धतीने परिधान केल्यास फायदेशीर ठरते. पाचू धारण केल्याने प्रगती होते, बुद्धीत वाढ होते आणि मानसिक शांती मिळते. चला तर मग जाणून घेऊया पाचू कोणी, केव्हा आणि कोणत्या पद्धतीने परिधान करावा. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पाचू किंवा पन्ना हे एक हिरवे रत्न आहे ज्याचा संबंध बुध ग्रहाशी आहे. पाचू रत्न योग्य पद्धतीने परिधान केल्यास बुध ग्रह बळकट होऊ शकतो, त्यामुळे मानसिक शांतता मिळते. कधी, कोणी आणि कसे परिधान करावे पाचू रत्न ते नक्कीच जाणून घ्या. पाचू कधी घालायचे? बुधाशी संबंधित असल्याने बुधवारी पाचू धारण करणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर ते परिधान करण्यापूर्वी शुद्धीकरण करणे आवश्यक मानले जाते.
पाचू कसे धारण करावे हे नक्कीच जाणून घ्या. पाचू रत्न सोने किंवा चांदीच्या धातूत घालून परिधान केले जाऊ शकते. बुधवारी गंगाजल आणि दुधाने पाचू रत्नाला शुद्ध करावे. सर्वात लहान बोटात पाचू रत्न धारण करा. रेवती, आश्लेषा आणि ज्येष्ठ नक्षत्रातही पाचू धारण करता येते. पाचू कोणी परिधान करावे हे नक्कीच जाणून घ्या. ज्योतिषशास्त्रानुसार मकर, मिथुन, कुंभ, कन्या, वृषभ आणि तुळ राशीचे लोक पाचू हे रत्न धारण करू शकतात. त्याचबरोबर मेष, कर्क आणि वृश्चिक राशीच्या लोकांनी पाचू धारण रत्न धारण करू नये. कुंडलीतील बुधाची स्थिती पाहूनच पाचू रत्न परिधान करावे. रत्नविद्येनुसार पोखराजसोबत पाचू रत्न घालू नये. त्याचबरोबर पाचू रत्न धारण करण्यापूर्वी आपल्या ग्रहांची स्थिती कशी आहे हे अवश्य पाहावे आणि ज्योतिषांचा सल्ला घेणे देखील योग्य ठरेल. पाचू या रत्नाचा रंग. पाचूचा रंग हे या रत्नाचे खास वैशिष्ट्य आहे. पाचू या रत्नाचा रंग निळसर हिरवा, पिवळसर हिरवा किंवा शुद्ध हिरवा असतो. पाचूच्या रंगाचा स्टोन तीव्रता आणि विविध शेड उपलब्ध असतात. पाचू या रत्नाचे मूल्य ठरविण्यासाठी त्याचा रंग हा महत्त्वाचा घटक मानला जातो. बेरिलियम ॲल्युमिनियम सिलिकेट असे पाचू रत्नाचे रासायनिक नाव आहे. त्याची क्रिस्टल सिस्टम षटकोनी असते. पाचू धरण धारण करण्याची शुभ वेळ कोणती असते ते नक्कीच जाणून घ्या. बुध ग्रहाचे रत्न असलेल्या पाचू रत्नाचे बुधवारीच खरेदी करा आणि ते कांस्य किंवा सोन्याची अंगठी किंवा लॉकेटमध्ये बनवा. पाचू रत्न कमीत कमी साडेतीन ते साडेसहा कॅरेट खरेदी करावे. जेव्हा पाचू रत्न अंगठीमध्ये बसवले जाते तेव्हा ते पूजेनंतर सूर्योदयाच्या वेळी बुधवारी परिधान केले पाहिजे. जर तुम्हाला पाचू रत्नाऐवजी विदाराचे मूळ घालायचे असेल तर ते नेहमी मजबूत हिरव्या तार किंवा कपड्यात बांधून घाला.
पाचू रत्न धारण करण्याचे फायदे कोणते आहेत ते नक्कीच जाणून घ्या. बुधचे पाचू रत्न धारण केल्याने व्यक्तीची एकाग्रता वाढते आणि त्याची मानसिक पातळी चांगली राहते. पाचू रत्नाच्या शुभ प्रभावामुळे परीक्षा स्पर्धेच्या तयारीत गुंतलेल्या विद्यार्थ्यांच्या बुद्धीला धार येते. पाचू रत्न धारण करणारी व्यक्ती चांगला वक्ता असते. पाचूच्या शुभ प्रभावामुळे व्यक्ती आपल्या शब्दाने समाजात सर्वांना आकर्षित करते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.